विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दर पावसाळ्यामध्ये येणाऱ्या पुराच्या नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपये उपलब्ध करून दिले असून काम सुरू झालेले आहे. शिवाय राज्यातील झोपडपट्ट्यांनाही पट्टा देण्याचा निर्णय सरकारने घेतला असल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगलीमध्ये सांगितले आहे. सांगलीमध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण आणि लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते उत्साहात पार पडला, तेव्हा ते उपस्थितांसमोर बोलत होते. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात ते काही वक्तव्य करतील अशी सांगलीकरांची अपेक्षा होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी याबाबत कोणतीही भूमिका अथवा वक्तव्य केले नाही.
तर आपलं राज्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे म्हणून पहिल्यांदा सतरा प्रकारचे कारखाने त्या माहेश्वर राज्यामध्ये उघडणाऱ्या अहिल्यादेवी होत्या. त्या माहेश्वर राज्याला किंवा माळवा प्रांताला सुरक्षित ठेवण्याकरता जो दारुगोळा लागायचा, ज्या तोफा लागायच्या, जे शस्त्रास्त्र लागायचे, हे सगळे त्यांच्या स्वतःच्या कारखान्यामध्ये तयार व्हायचे आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक प्रकारे रोजगाराची निर्मिती व्हायची आणि आपलं राज्य देखील पूर्णपणे सुरक्षित त्या ठेवायच्या. त्या काळामध्ये घाटामध्ये ज्यावेळी दरोडेखोरांचा सुळसुळाट झाला त्यावेळी रानावनात राहणाऱ्या भटक्या आदिवासी सगळ्यांना एकत्रित करून त्यांची सेना तयार करून त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षित करून त्यांच्या हातामध्ये शस्त्र देऊन त्यांनाच त्या घाटाची रानावनाची सुरक्षा दिली आणि लोकांना लुटणारे जेवढे लुटारू होते त्या लुटारूंवर कारवाई करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. एवढंच नाही तर पहिल्यांदा महिला सैनिकांची तुकडी तयार करणाऱ्या देखील अहिल्यादेवी होळकर होत्या, ज्यांच्याकडे स्वतंत्र आमच्या महिलांची सैनिकांची तुकडी होती. आणि स्वतः लोकमाता अहिल्यादेवी लढाईमध्ये समोर असायच्या, हत्तीवर बसून लढाईचं नेतृत्व करणाऱ्या अशा प्रकारच्या वीरांगना आमच्या लोकमाता अहिल्यादेवी होत्या. न्यायालयाची स्थापना केली. आपण आज जी न्यायालयाची पद्धत पाहतो तसं ग्राम न्यायालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी न्यायालय त्यांनी तयार केले आणि सगळ्या न्यायाधीशांना सांगितलं, गरीबाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय जर श्रीमंतांनी विकत घेतला, श्रीमंताच्या दबावात येऊन केवळ तुम्ही न्याय दिला तर तुम्हाला पदच्युत करण्यात येईल, हे सांगणाऱ्या लोकमाता होत्या. आणि म्हणून त्यांच्या राज्यामध्ये गरीबातल्या गरीबाला देखील न्याय होता. ही न्यायप्रिय व्यवस्था तयार करणाऱ्या लोकमाता होत्या. आणि म्हणून त्यांच्या राज्यकारभाराच्या संदर्भात आपण अनेक गोष्टी सांगू शकतो. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं एक फोटोबुक तयार केलं, ज्याच्यामध्ये सुंदर असे त्यांच्या इतिहासाचे फोटोग्राफ आणि त्याचा इतिहास लिहिला. आणि मला सांगताना आनंद वाटतो, हे जे पुस्तक आहे ते महाराष्ट्र शासनाच्या वतीनं भारतातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना आणि सगळ्या गव्हर्नरला मी पाठवलं आणि त्यांना सांगितलं की राज्यकारभार कसा चालला पाहिजे हे लोकमातेकडनं शिकण्याकरता हे पुस्तक मी तुम्हाला देतो आहे. आणि खऱ्या अर्थानं चोंडीचा विकास आराखडा आज अण्णासाहेब डांगे या ठिकाणी आहे. अण्णासाहेबांनी चोंडीमध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी आमच्या लोकमातेचं जे स्मारक आहे ते स्मारक तयार करण्याचं काम हातामध्ये घेतलं. आता एक मोठा आराखडा आपण तिथे करतोय आणि त्यांच्या या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आपण त्यांनी जे बावड्या तयार केल्या, जे तलाव तयार केले, त्या ठिकाणी जे मंदिरं तयार केली, या सगळ्यांचं पुनरुज्जीवन करण्याचं काम आता आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. खरं म्हणजे त्यांच्या कार्याबद्दल मी कितीही वेळ बोललो तरी तो कमी पडेल. इतकं मोठं कार्य म्हणजे एकीकडे शौर्य होतं, दुसरीकडे धर्मप्रियता होती, तिसरीकडे प्रशासन होतं आणि चौथीकडे समता होती, न्यायाचं राज्य होतं. अशा सगळ्या गोष्टी या त्या राज्यामध्ये त्यांनी प्रस्थापित करून दाखवल्या. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत लोकमाता अहिल्यादेवींचं नाव हे आपण घेतच राहू, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि म्हणूनच आज हा अतिशय सुंदर पुतळ्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलं आहे. त्यासोबत आपण पाच उपकेंद्र देखील दिले आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालं की एखाद्या शहराला एकाच वेळी पाच उपकेंद्र मिळाले आणि यामुळे मोठ्या प्रमाणात विजेची जी आपली क्षमता आहे ती वाढणार आहे. त्यासोबत मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज जिल्हा प्रशासनाने झोपडपट्टीमध्ये पट्टे वाटप सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा आपला उपक्रम आहे. त्यात आज सांगली, मिरज, कुपवाडमध्ये देखील ही व्यवस्था सुरू झाली. त्याबद्दल देखील आपलं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपयाची कामं सुरू केलेली आहेत, ज्यामुळे सांगली आणि कोल्हापूरमध्ये जे पुराचा धोका सातत्याने तयार होतो, लोकांची घरं बुडतात, लोकांची शेती त्या ठिकाणी बुडत असते, मोठं नुकसान गावामध्ये आणि शहरामध्ये होते. या संदर्भात वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आपण पूर नियंत्रणाचं पाचशे कोटी रुपयाचं काम हे आता सुरू केलेलं आहे आणि हे काम झाल्यानंतर हा पुराचा फटका देखील या ठिकाणी पडणार नाही. पुढच्या काळामध्ये शेरी नाल्याचं काम आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणचे अनेक कार्य आहेत, ही सगळी कार्य आपल्याला करायची आहेत. आज मी त्याबद्दल जास्त बोलणार नाही, कारण आजचा दिवस हा लोकमाता अहिल्यादेवींना समर्पित अशा प्रकारचा दिवस आहे. आणि म्हणून आज आपण सगळे मिळून हा संकल्प करू की तो हयात त्यांनी दाखवलेला मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला संविधानाचा मार्ग, या मार्गानेच आम्ही चालत राहू अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी घेतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.